दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्या जगामध्ये सर्वात जास्त खपलं जाणारं जर पुस्तक कुठलं असेल, ज्या आपण म्हणू की ज्याचा सर्वात जास्त सेल होतो ज्या पुस्तकाचा, ते म्हणजे बायबल आहे, पवित्र शास्त्र आहे. आणि आज हे कित्येक वर्षापासून सर्वात जास्त खपल्या जाणाऱ्यामध्ये एक नंबर अजूनही राखून आहे, ते म्हणजे बायबल. परंतु गमतीचा भाग असा आहे की सर्वात कमी वाचलं जाणारं सुद्धा पुस्तक बायबलच आहे. विकत घेणारे पुष्कळ आहेत, सेल खूप होतोय, पण वचन रोज वाचणारे खूप कमी आहेत. आपण पवित्र शास्त्रातील जे काही सर्व गोष्टी आहेत ह्या मनुष्याने रोज वाचल्या पाहिजे. बघा, प्रसिद्ध संदेशकार आणि सुवार्तिक D.L. Moody ह्यांनी असं एकदा सांगितलं की पवित्र शास्त्रातील जे अध्याय आहेत, दाखले आहेत, वचनं आहे, स्तोत्र आहे, हे तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी नाही, तर तुमचं जीवन बदलण्यासाठी आहेत. त्याच्यामध्ये फार अभ्यास करून आम्ही मोठमोठ्या डिग्र्या मिळवल्या, परंतु जर आमचं जीवन त्यामधून बदललं नाही तर सर्व व्यर्थ आहे. आपण बघतो की हे जीवन बदलणाऱ्या पुस्तकाकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो, रोज वाचत नाही, त्यावर मनन करत नाही. लेखक आणि प्रोफेसर पॅकर नावाचे गृहस्थ होते, ते एकदा म्हणाले, जर मी सैतान असतो तर मी लोकांना रोज बायबल वाचायला, रोज मनन करायला आणि त्यापासून जीवन बदलण्यासाठी अडथळा निर्माण केला असता आणि सैतान म्हणून पहिलं काम मी ते केलं असतं. बघा, पवित्र शास्त्र हे किती लोकांसाठी महत्त्वाचं आहे. पाऊल म्हणतो की ही जी पवित्र वचनं आहेत, हे जे देवाचं वचन आहे, हे आम्हाला आमच्या कामासाठी सिद्ध करतं, आम्हाला तयार करतं, आमच्या जीवनामध्ये आम्हाला उभं राहायला शिकवतं. काही जणांचं जरा बायबल बघा, ते वापरून वापरून अगदी जुनं झालेलं असतं, कारण ते रोज वाचतात. आणि काही जणांचं कोरच्या कोरं असतं बायबल, कित्येक वर्ष अगदी व्यवस्थित ठेवलेलं असतं, कारण ते रोज उघडत नाही. आपण रोज कपडे वापरले तर ते काही दिवसांनी फाटून जातात, जीर्ण होतात. पण काही कपडे आपण वापरले नाही, ठेवून दिले तर ते तसेच राहतात, नवीनच दिसतात. बायबल हे रोज वाचण्याची गरज आहे. पवित्र शास्त्राद्वारे देव आपल्याशी बोलत असतो.
बायबल त्याचा वापर करा. देव ह्यामधून आपल्याला कठीण प्रश्नांची, जीवनाचे जे कठीण प्रश्न असतात त्याची उत्तरं आम्हाला बायबलमधून देत असतो. सैतानाचे मार्ग जे आहेत हे कशी आम्हाला मोहात पाडतील त्याविषयी ही वचनं बायबलमधली आम्हाला जागृत करतात आणि आम्हाला आत्मिक अन्न पुरवतात. पवित्र शास्त्र बायबल हे काम करत असतं. आपण बायबलकडे कधीही दुर्लक्ष करू नये. जर दुर्लक्ष केलं आम्ही बायबलकडे तर आमचे आत्मिक जीवन अशक्त होऊन राहील. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र ह्याचा तिसरा अध्याय 16 आणि 17 वचन. Second Timothy chapter 3 and verse 16 and 17. प्रत्येक ईश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, सुधारणूक, नीतिशिक्षण याकरिता उपयोगी आहे. त्यापासून देवभक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामाला सिद्ध होतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.